दोन हजार पंचवीसमध्ये भरणी श्राद्ध गुरुवार अकरा सप्टेंबर रोजी आहे. याचा कुतुप मुहूर्त सकाळी अकरा तीस ते दुपारी बारा एकोणवीस या वेळेत आहे. या दिवशी चतुर्थी किंवा पंचमी तिथीला वडिलोपार्जित संस्कार करण्याचे विशेष महत्त्व आहे. हा विधी शक्यतो दुपारी केला जातो. यामध्ये पितरांना दूध, तीळ, कुश, फुले आणि पाणी देऊन तृप्त केले जाते. वेळेअभावी किंवा इतर कारणामुळे पूर्ण विधी करणे शक्य नसेल तरीही किमान पाण्याने तर्पण करून पितरांना तृप्त करावे अशी पद्धत आहे. कुटुंबातील मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती आणि मोक्ष मिळवून देण्यासाठी भरणी श्राद्ध हा सर्वात महत्त्वाचा विधी आहे. भरणी श्राद्ध पूजा विधी कुटुंबातील ज्येष्ठ पुरुषाद्वारे केले जाते. भरणी श्राद्ध म्हणजे पूर्वजांबद्दल कृतज्ञता, प्रेम आणि आदर व्यक्त करण्याची संधी असते. असे मानले जाते की या दिवशी धार्मिक विधी आणि प्रार्थना केल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्याला उन्नती मिळते, त्यांना परलोकात शांती मिळण्यास मदत होते. भरणी श्राद्ध हे पुरुषांनीच के करावे आणि पुरुषांनीच केले जाते, हे स्त्रियांनी केले जात नाही. तर एखाद्या व्यक्ती मृत पावल्यानंतर त्या व्यक्तीचे वर्षश्राद्ध झाल्यावर भरणी श्राद्ध करावे. म्हणजे जेव्हा त्या व्यक्तीचे पहिले वर्षश्राद्ध होते त्यानंतरच पहिल्या येणाऱ्या पितृपक्षात त्या व्यक्तीचे भरणी श्राद्ध घातले जाते आणि तिथून पुढे त्या व्यक्तीचे तिथीनुसार श्राद्ध केले जाते. आणि जर एखाद्या व्यक्तीला एक्सपायर होऊन वर्ष झाले नसले तरी पितृपक्षात त्याचे भरणी श्राद्ध केले जाते. तसेच तुम्ही तर्पणविधी करायला, दानधर्म करायला या दिवशी विसरू नये. ब्राह्मणांना जेवू घालावे, तसेच अन्नदान करावे, शिदा दक्षिणा द्यावी. तर अशा प्रकारे भरणी श्राद्ध हे केले जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला भरणी श्राद्ध म्हणजे काय आणि कोणत्या दिवशी आहे, वेळ कोणती आहे समजलेच असेल. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.